या उपक्रम अंतर्गत आमच्या शाळेतील विद्यार्थिनी वेदिका ही तिला अवगत असलेली आणि माहीत असलेली एक गोष्ट आपणा सर्वांपर्यंत ती सादर करणार आहे. त्यावरून गोष्ट ऐकायची आहे आणि वेदिका जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारेल तेव्हा त्या प्रश्नांची अतिशय छान उत्तरं तुम्हाला द्यायची आहे. त्यामुळे वेदिका जी गोष्ट सांगणार आहे तुम्हाला ती लक्षपूर्वक ऐकायची आहे. Okay Vedika, start.
एक असतो उंदीर, तो रस्त्याने जात असतो. त्याला एक फडकं दिसतं. उंदीर म्हणतो, आपण याची एक छानशी टोपी शिवावी. मग उंदीर जातो धोबीदादाकडे. उंदीर म्हणतो, धोबीदादा धोबीदादा, माझे फडके धुवून द्याल का? धोबीदादा म्हणतो, चल मला वेळ नाही, निघ इथून. मग उंदीर म्हणतो, थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच कोड मोडतो. मग धोबीदादा म्हणतात, आण मी तुला एक फडकं धुवून देतो. मग उंदीर जातो शिंपीदादाकडे. शिंपीदादा शिंपीदादा, मला एक छानशी टोपी शिवून द्याल का? मग शिंपीदादा म्हणतात, चल मला वेळ नाही, निघ इथून. मग उंदीर म्हणतो, थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच कोड मोडतो. मग शिंपीदादा म्हणतात, आण मी तुला एक छानशी टोपी शिवून देतो. मग उंदीर जातो गोंडेवाले दादाकडे. उंदीर म्हणतो, गोंडेवाले दादा गोंडेवाले दादा, माझ्या टोपीला चार गोंडे लावून द्याल का? मग गोंडेवाले दादा म्हणतात, चल मला वेळ नाही, निघ इथून. मग उंदीर म्हणतो, थांबा, मी चार उंदीर आणतो आणि तुमची चांगलीच खोड मोडतो. मग उंदीर म्हणतो नाही, मग गोंडेवाले दादा म्हणतात, आण मी तुझ्या टोपीला चार गोंडे लावून देतो. मग उंदीर जातो राजाच्या दरबारात. उंदीर गाणे म्हणतो, राजाच्या टोपीपेक्षा छान छान छान, राजापेक्षा माझी टोपी छान छान छान. असे गाणे म्हणत म्हणत तो जातो राजाच्या दरबारात. राजाला त्याचा आवाज ऐकू येतो. मग राजा शिपाईला म्हणतात, ह्या उंदराची टोपी काढून आण. मग शिपाई जातो आणि त्याची टोपी काढून आणतो. मग उंदीर म्हणतो राजाला, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली. मग राजा त्याची टोपी परत देऊन देतो. मग उंदीर म्हणतो, राजा मला घाबरला माझी टोपी दिली, राजा मला घाबरला माझी टोपी दिली.
Thank you.
Thank you.
Very good.